नमस्कार मुलांनो, इयत्ता पहिलीचा मराठी पुस्तकातला धडा अकरा आपण शिकायचा आहे. यामध्ये ही अक्षर आपण बघणार आहोत, पण त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की याच्या अगोदर आपण क, म, ल, अ आणि आ म्हणजे अ ला काना आ ही अक्षरं पाहिली आहेत. आज आपण घ, र, ब, पहिली ई, दुसरी, आता ही प ई छोटी ई म्हणजे ही पहिली वेलांटी, मोठी म्हणजे दुसरी वेलांटी, पहिली ई म्हणजे ऱ्हस्व आणि मोठी म्हणजे दीर्घ. तर ही आपल्याला ई पण बघायची आहे, ठीक आहे. तर त्या अक्षराप्रमाणे आपण चित्र बघूया. पहिलं अक्षर आहे घ. घ म्हणजे घ र, घ घसा तेही होऊ शकतं. र रवी, रवी म्हणजे ताक करायची रवी असते, माहिती तुम्हाला. नंतर र म्हणजे रथ पण होऊ शकतं र वरून. ब, ब बगळा, बगळा, नंतर ब बदक, ब बटन असंही होऊ शकतं. आता घ र ब आवाज ऐक, घ र ब अक्षरे पहा. घ र ब अक्षरांना चौकोन करा. आता इथे घ र ब ही जी अक्षरं आहेत ही जिथे दिसेल तुम्हाला काय करायचं आहे, चौकोन करायचा आहे. आता इकडे काय दिलं पहिलं बघा, घ घंटा. त्यांनीच पुस्तक ज्यांनी तयार केलंय त्यांनी इथे घ बनवून दिलाय, चौकोन अगद अगोदरच बनवून दिलाय. त्यानंतर आहे र रथ. बघा मी मगाशी तुम्हाला बोलली होती ना र रथ, मग इथे र ला आपण काय करायचं आहे, चौकोन करायचा आहे. नंतर ब बाग, मग आता हे फक्त ब, आता ब ला एक काना दिलाय पण आपण कानाला चौकोन करायचा नाही, फक्त ब अक्षराला करायचा आहे. नंतर रुपया, आता ह्याला फक्त र ला करायचं आहे, ऊची मात्रा करायची नाही आपण, ठीक आहे. आता इथे जे खाली दिलेलं आहे घ, तर घ कसा लिहायचा आहे त्यांनी दाखवलं आहे. हे जे डॉट डॉट टिंब टिंब दिली आहे त्याच्यावरनं आपण हे पेन्सिल अशी फिरवायची बघा, घ.
त्यानंतर तुमची दुरेगी वही असेल, बरोबर, टू लाईन्स, तर टू लाईनची बुक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असं पूर्ण म्हणजे अक्षर रेषेच्या बाहेर गेलं नाही पाहिजे, बरा बरोबर असं लिहायचं आहे आणि त्याच्यावर एक रेघ मारायची वरती घ, आणि लिहिताना बोलायचं आहे घ घराचा. असं बोललं तर तुमच्या लक्षात राहील की घ कशाचा आणि घ कसा लिहायचा. लिहिताना हे बोलायचं आहे, हे तुम्ही पुस्तकात बोलताय, त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा वहीत लिहिणार तेव्हा देखील बोलायचं आहे, तर तुमच्या लक्षात राहणार घ कसा काढायचा आहे, घला काय म्हणतात, घ पासून काय होतो. आता दुसरं काय आहे, र, र रथाचा किंवा र रवीचा. हा र पण असाच लिहायचा आहे. दुरेगी वही आहे तुमची, त्या दोन रेषेमध्येच आलं पाहिजे, जरा देखील बाहेर जायचं नाही. बाहेर गेलं याचा अर्थ तुमचं अक्षर चांगलं नाही. आता इकडे दिलेलं आहे ते तुम्ही तसं बघून अगदी त्याच पद्धतीने इथे लि-, जागा सोडली याचा अर्थ तुम्हाला तिथे अक्षर पूर्ण करायचं आहे. र रथ किंवा र रवी असं म्हणत तुम्हाला लिहायचं आहे, तर तुमचा चांगला हात बसेल त्याच्यावर. आता ब बदक किंवा ब बगळा. आता हे बघा इथे पण तसंच आहे, जरा देखील रेषेच्या बाहेर जायचं नाही, तर तुम्ही अक्षरं व्यवस्थित शिकू शकाल. ब बदक, ब बदक. आता इकडे दोन अक्षरं मी काढून दाखवते, ब बदक, पुन्हा ब बदक. ठीक आहे. आता त्यानंतर पुढचं पान बघूया आपण. पुढच्या पानावर ई आहे. आता इथे दोन ई आहे, ही छोटी ई आहे, ही मोठी ई आहे. आता छोटी ई बघा इथे काय दिलंय, ई पासून काय दिसतंय आपल्याला, इडली. तुम्ही खाता ना इडली, चटणी, डोसा, त्यातला हा पदार्थ आहे. नंतर ई वरून अजून काय होऊ शकेल, ई इस्त्री, आपण कपडे इस्त्री करतो ना. त्यानंतर आता ही मोठी म्हणजेच तिला रस म-, दीर्घ इकार असतो, तो आपण नंतर बघणार आहोत. ई या मोठ्या ई पासून काय होतो, इडलिंबू, म्हणजे मोठा जो लिंबू असतो की नाही त्याला म्हणतात इडलिंबू. अजून ई पासून काय होईल, कढई.
त्यानंतर मगाशी आपण चौकोन केला त्याप्रमाणे यातही चौकोन करायचा आहे. इथे छोटी ई आहे, याला चौकोन दिला आहे. इथे मोठी ई आहे, यालाही चौकोन दिला आहे. ही ओ छोटी ई काय आहे? ई इमारत. इमारत म्हणजे बिल्डिंग. प पपई. आता नंतर ही इडली, तर आपण ईला चौकोन करूया. इंग्रजी आपण म्हणतो स्क्वेअर. ठीक आहे. नंतर हे काय आहे? समई. आपल्या देवाजवळ असतो की ना, आपण समई लावतो, पूजा असेल तर आपल्याकडे समई लावली जाते. आता तसं ई पण आपल्याला इथे लिहायची. ई ही छोटी ई झाली. ठीक आहे. आता बघा ड काढायचा आहे, ड आणि त्याला छोटीशी शेपटी काढायची की तुमची ई झाली. बघा ड काढायचा आहे आणि अशी शेपूट काढायची. ई ई इडली किंवा ई इस्त्री म्हटलं तरी चालेल. ई इडली असा वरती रेष द्यायची. ई इडली. हे एवढं काढून दाखवल्यानंतर तुम्ही पूर्ण ओळ तुम्ही लिहायची आहे आणि तुमच्या वहीत देखील लिहायचं, म्हणजे तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. ठीक आहे. नंतर हे झालं. आता एक अक्-, दोन अक्षर मी काढून दाखवते. ई इडली. जरा पण बघा, जरा ही रेषेच्या बाहेर शेपटी गेली नाही पाहिजे, बघा असं. ठीक आहे. आता त्याच्यानंतर रस, ही रस्व झाली, ही दीर्घ, याला म्हणतात मोठी. आता ही पण अशीच करायची आहे. पहिल्यांदा ड काढायचा आहे आणि शेपूट काढायची आणि ह्याच्यावर अर्धी टोपी. हे काय झालं? ई इडलिंबू. इडलिंबू म्हणजे मोठा असतो, त्याला म्हणतात इडलिंबू. मोठा बघितलाय का तुम्ही? नसेल बघितला तर एकदा आईबरोबर बाजारात जा आणि आईला दाखवा, विचारा इडलिंबू कसा असतो, मग आई तुम्हाला बाजारात नेईल. ई इडलिंबू. किंवा कढई, तुमच्या घरी कढई असेल, आई भजी बनवते, बटाटावडा बनवते, पुरी बनवते, कढईत बनवते ना, मग त्या ईचा पण इड <clears throat> कढई असं होऊ शकेल. आता मी एक काढून दाखव ई. ठीक आहे. आता आपण अक्षरं बघितले. आता ही छोटी ई, ही मोठी. आता ईची मात्रा कोणती येते बघूया. हं. आता ही छोटी ई आहे, या छोटी ईचा मात्रा असतो रस्व. रस्व मात्रा झाली. मग ती कशी असतात? अक्षराच्या मागच्या बाजूला काढली जाते. हे बघा, म, मला पहिली ई, मी. मग मी हा शब्द कुठे वापरलाय बघा, मिरची, बरोबर. त्यानंतर हा दुसरी ई आहे, तर ह्याला म्हणतात दीर्घ ई. मग हे अक्षराच्या पुढच्या बाजूला ही काढली जाते. री ब क री, याच्यामध्ये पण बघा आहे दुसरी ई, बरोबर. पण इथे आपल्याला फक्त रस्व ई बघायची म्हणून फक्त रस्व ई दाखवण्यात आली आहे. याच्यामध्ये दीर्घ आहे म्हणून ही दुसरी दाखवली. आता याच्यामध्ये रीमा, रीमाला कोणती ई आहे? रस्व, पहिली ई, रीमा. आता हा प्रोनाऊन्सिएशन कसा असतो? री, आणि हा री. आता बकरी असं म्हणत नाही आपण, बकरी म्हणजेच याचं प्रोनाऊन्सिएशन, दुसऱ्या ईचं प्रोनाऊन्सिएशन अगदी हळूवार असतं. आणि ह्याच्यात मिरची असं म्हणतो, मिरची असं नाही म्हणत, म्हणजे पटकन अ आ इ ई, म्हणजे ह्याचा पटकन होतो. आणि हा उकार, हा ही मात्रा कशी होते? ई. आपण अगदी हळूवार बोलतो. आता हे पण, आता हे कसं आहे? मामी, मामी असं बोलतो का? नाही, मामी हळूवार बोलतो. त्याप्रमाणे हे सुद्धा काकी, बकरी, म्हणजे जी उकार असतो, मात्रा असते, वेलांटी असते, याला पहिली वेलांटी म्हणतात, याला दुसरी वेलांटी. ठीक आहे. मग ह्याचा उच्चारण सुद्धा आपण योग्य प्रकारे केला जातो. योग्य प्रकारे केला नाही तर त्याचा अर्थ वेगळा होऊन जाईल. आता बघा, रीमा आली. मग आता हे आपण कसं म्हणणार बघा, री मा आली असं नाही म्हणत. ही री पहिली वेलांटी आहे, बरोबर. मग हिचा उच्चारण कसं होतं आपण करतो री आणि आली, अली आला, मामी आली, काकी आली, मामी बकरी बघ. म्हणजे ही जी दुसरी वेलांटी आहे तिचा उच्चार अगदी अलगद केला जातो आणि हिचा ही जी पहिली वेलांटी आहे हिचा पटकन होतो. रीमा, रीमा आली, अली अली आला असा. ठीक आहे. म्हणजे आपण पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी बघितली. आता आपण पुढे जाऊया. मी वर्कशीट बनवली आहे त्याच्याप्रमाणे पुन्हा एकदा एक्सप्लेनेशन करते मी तुम्हाला. आता यात बघा, हाच पुन्हा धडा आहे घ र. आपण मगाशी बघितलं र घ वरून, तर आता हा घ आहे, नंतर र.
आता र वरून आपण काय बघितलेलं? र, रथ आणि रवी. आता इकडे काय मी केलेलं आहे? रस्ता. बघा रच्या खाली मी अंडरलाईन केले, बरोबर. रस्ता म्हणजे रोड. नंतर अजून काय होणार? रात्र. मग रात्रला फक्त रच्या खाली मी अंडरलाईन केलं, दिसतं तुम्हाला? आता र रवी. त्याच्यानंतर ब. तुमच्या पुस्तकात ब काय दिलेलं? ब गळा. आणि मी काय म्हणालो ते? ब बदक. आता मी इथे काय बनवलंय? ब बटन. हे बघा, तुमच्या शर्टला बटन असतं ना, ते बटन. आणि इथे बच्या खाली मी अंडरलाईन केले. नंतर ही काय आहे? बाग. बघा बच्या खाली मी अंडरलाईन केले. नंतर ही काय आहे? बाटली. बाटली कशी पाण्याची असते, तेलाची बाटली असते, ठीक आहे. मग तशी ते बच्या खाली मी अंडरलाईन केलंय, बरोबर. त्याच्यानंतर ब बदक, पुन्हा इथे ब आला. आता त्यानंतर छोटी ई, ई इमारत, ई इडली. नंतर ई इडलिंबू आणि ई कढई. अजून काय आहे? समई, ई. आता हे बघा, मगाशी आपण अक्षरं बघितली आणि त्याच्या वेलांटी पण बघितली. आता या छोट्या ईची वेलांटी कशी असते? पहिली वेलांटी. मग या पहिली वेलांटीचे मी शब्द लिहिलेले आहेत. आता ख, खला पहिली वेलांटी काय येणार? खिसा. मग आपण ह्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं करणार? खिसा. खिसा नाही बोलणार, कारण पहिली वेलांटी तिचा उच्चार पटकन झाला पाहिजे, खिसा. नंतर दला, दला पहिले वेलांटी दी, दिवा. नंतर क आहे, कला पहिली वेलांटी किडा. म, मला पहिली वेलांटी मी आणि रची मिरची. आता त्याच्यानंतर दीर्घई म्हणजेच दुसरी वेलांटी. आता दुसरी वेलांटीचा प्रोनाऊन्सिएशन आपण कसं करणार? खी. आता खी पहिली वेलांटी लावली आहे खीला, मग खीला पहिली वेलांटी खी, खिडकी. आता कला दुसरी वेलांटी लावली, खी ड की, खिडकी. नंतर वा, वला काना वा, टला दुसरी वेलांटी टी, वाटी. त्याच्यानंतर बघूया हे काय आहे? बशी. तुम्ही चहा पिताना बशीतून चहा पिता ना, तर नंतर काय आहे? ब श, शला दुसरी वेलांटी शी, बशी. का क डला दुसरी वेलांटी डी, काकडी. आता आपण ई, छोटी ई आणि मोठी म्हणजे पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटीचे शब्द आता मी लिहिले आहेत, ते आपण एकदा वाचूया. मामी, बकरी, साडी, तिखट, हिरवा, निळा. आता बघा मी कसं वाचलं. या दोन ज्या हे तीन जे शब्द आहे यांना दुसरी वेलांटी आहे. हे मी कसं वाचलं? अगदी हळूवार. पुन्हा एकदा वाचते. मामी, बकरी, साडी. ही दुसरी वेलांटी आहे, ह्याला अगदी मी हळूवार वाचलं. आणि हे कसं वाचलं बघा, तिखट, हिरवा, निळा. म्हणजे ही पहिली वेलांटी पटकन बोलायची आणि दुसरी वेलांटी अगदी हळूवार. आता याला ई प्रमाणे आपण वाक्य बघूया. शिरा खा. आता बघा शला पहिली वेलांटी आहे म्हणून मी ह्याचं प्रोनाऊन्सिएशन कसं केलं, शिरा. चिवडा आण, चिवडा आण असं नाही म्हटलं, कारण पहिली वेलांटीचा उच्चार पटकन करायचा. चिवडा आण. खार आली, विमल आली. आता ह्याच्यानंतर इथे वर्कशीट आहे. ही वर्कशीट मी माझ्या चॅनलमध्ये दिले देणार आहे, ते त्यानंतर तुम्ही ते बघा आणि ते प्रश्न सॉल्व करा. त्याच्यानंतर ही देखील वर्कशीट आहे, ही माझ्या चॅनलमध्ये टाकले टाकणार आहे, ते तुम्ही बघा आणि सॉल्व करा. आता हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना देखील पाठवा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट करा. Thank you.